आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोन्याची किंमत रोजच वाढत असल्यामुळे भारतीय बाजारपेठेमध्ये सुद्धा सोन्याची किंमत रोजच वाढत आहे. रोजच सोन्याची किंमत ही नवीन उच्चांक गाठत आहे. भारतामध्ये सध्या सण उत्सव व लग्न सराई असल्यामुळे सोन्याची प्रचंड मागणी वाढलेली आहे. अशातच बऱ्याच ग्राहकांना वाढलेले दर जरी असले तरी सोने खरेदी करणे हे गरजेचे आहेच. अशा ग्राहकांमध्ये आता सोन्याच्या भावाबद्दल प्रचंड नाराजी पसरलेली आहे. सोन्याची किंमत ही अनेक घटकांवर अवलंबून असते. भारतामध्ये सोन्याची किंमत रोजच बदलत असते. सोन्याच्या भावामध्ये आजही तेजी पाहायला मिळाली आहे. मागील आठवड्यापासून सोन्याचे भाव रोजच वाढत आहे. सोन्याचे भाव हे रोजच नवा उच्चांक गाठत आहेत. जवळच असलेला अक्षय तृतीया सण तसेच लग्नसराई यामुळे भारतीय बाजारपेठेत सोन्याची मागणी प्रचंड मोठी आहे. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली आहे. सोन्याचे भाव हे आज तब्बल 1600 रुपयांनी वर सरकलेले आहेत, तर चांदीचे भाव हे 600 रुपयांनी वर सरकलेले आहे. लक्षात असू द्या, प्रदर्शित होणाऱ्या भावामध्ये जीएसटी व दागिना मजुरी ही अतिरिक्त लागत असते. तर सोने खरेदी करत असताना जीएसटी वर लागलेली दागिना मजुरी ही किती आहे हे अवश्य तपासून पहा. तसेच खरेदी केलेल्या दागिन्याची शुद्धताही अवश्य तपासून पहा. सोने खरेदी करत असताना त्याची शुद्धतेनुसारच पैसे हे मोजले पाहिजे. आपल्या चॅनलवर सोन्याचे भाव हे शुद्धतेनुसारच प्रदर्शित केले जातात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5650 रुपये, तर 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 45,200 रुपये. 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 56,503 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,244 रुपये, तर 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,952 रुपये. 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,440 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,847 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 70,776 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 88,474 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,659 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 77,272 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 96,587 रुपये.
पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 96,200 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहत आहात. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.